पुणे नाशिक हाय स्पीड रेल्वे या रेल्वे मार्गाचा सर्वे आदरणीय अंदाजे दोन हजार बावीस सालाला झाला आणि त्यावेळेला पहिला सर्वे जो झाला गेला तो नाशिक, सिन्नर, अकोले सरहद्द, संगमनेर सरहद्द मार्गे, आळे फाटा मार्गे जुन्नर मधून तर पुण्याकडचा असा तो सर्वे होता आणि तो सगळ्यात प्रॉपर सर्वे होता. नंतरच्या काळात संगमनेरच्या पलीकडल्या बाजूने सर्वे झाला आणि आता तर कळते डायरेक्ट शिर्डी मार्गे रेल्वे नेण्याचा घाट घातला गेलाय. तर मला वाटतंय की पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचे पहिलं धोरण आहे कमी वेळेमध्ये अंतर काटलं गेलं पाहिजे. जो ट्रँगल पूर्ण करायचा आहे की पुणे नाशिक, नाशिक मुंबई, मुंबई पुणे हा जो काही ट्रँगल आहे हा पूर्ण करायचा आहे आणि दळणवळणाच्या दृष्टीनं सुटसुटीतपणा आणायचा आहे. तर याच्यामधला सरळ जे काही पहिली अलाइनमेंट ठरली होती की नाशिक, सिन्नर, अकोले सरहद्द, संगमनेर सरहद्द मार्गे पुणे, तर अशा पद्धतीनं झाली पाहिजे. मधल्या काळामध्ये शेवटी आम्ही सगळे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत, नेते मंडळी आहोत, पण तरी सुद्धा याच्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या मतदारसंघाबद्दल किंवा त्याचा फायदा भेटावा असा प्रत्येकाचा हेतू आहे. तर यात मला वाटतं काल ज्यांनी आंदोलन केले त्यांचंही म्हणणं बरोबर आहे की त्यांच्या संगमनेर सरहद्दीतून जातीय, त्यावेळेला आमच्या अकोल्याच्या सरहद्दीतूनही जाती आहे, पण असं काही शिर्डीकडनं ही रेल्वे वळवण्याचा प्रयत्न केला जाऊ नये. त्यात जो काही सरकारचा हेतू आहे की कमी वेळेमध्ये नाशिक पुणे अंतर काटायचा, तर तो हेतू साध्य होणार नाही. प्रसंगी हाच जर पहिला मार्ग होता अकोले मार्गे संगमनेर मार्गे पुण्याला जाणारा नाशिक पुणे रेल्वेचा, हा केला तर पर्यटन दृष्ट्या पण खूप चांगलं हे होऊ शकेल, त्याचं महत्व वाढू शकेल, त्याचा उपयोग होऊ शकेल, शेतकरी मालाच्या वाहतुकीसाठी पण त्याचा चांगला उपयोग होऊ शकेल. कारण कारखानदारी चांगल्या प्रकारे अकोले संगमनेरात आहे, राहुरीच्या दरम्यान आहे, त्याचा उपयोग होऊ शकेल. तिकडं जुन्नर आळेफाटा त्या दरम्यानच्या कारखाने आहेत, त्याचा उपयोग होऊ शकेल, शेतीमालासाठी उपयोग होईल आणि पर्यटनासाठी पण त्याचा उपयोग होऊ शकेल. त्यामुळं आमची मागणी आहे तर ती नाशिक, सिन्नर, अकोले सरहद्द, संगमनेर सरहद्द मार्गे जुन्नर मार्गातून पुढं, म्हणजे जुन्नर म्हणण्यापेक्षा आळेफाट्यातून पुढं पुण्याला हा मार्ग जावा, ही आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि त्यानुसार जी जनता आहे त्या पण आता आंदोलनाच्या तयारीत आहेत, मागणी प्रकर्षानं वाढत आहे. धन्यवाद.